फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. तर फायनली आमचे दोन गणपती आहेत ना, ते ना बुक झाले.
अन्वेष ना.
तर आता मी तुम्हाला हे जे आमचे दोन्हीही गणपती तुम्हाला दाखवते. तर हा आमचा आहे.
हा आहे तो आमचा.
आणि हा माझ्या मावशीचा आहे, ते आरती करतायत. हा बघा, हा त्यांचा आहे. एकदम छानसे दोन्ही पण मूर्ती आहेत. दोन्हीही गणपती लावत आहे. हे माझे पप्पा. तर आता हे फायनली आपण आता ह्यांना घरी घेऊन जायचं. येस. माझे पप्पा आहेत. आता आपण डिरेक्टली भेटूया रिक्षामध्ये. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, उंदीर मामा की जय. तर हे पाहू शकता तुम्ही, पाय धुतले.
गणपती बाप्पा
मोरया, मोरया, जय.
जय.
शिवांश, इकडे ही पिशवी घेऊन. ए, चालत जायचं होतं शिर्यानी.
ए, चालत जायचं असतं, चालत जायचं असतं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया, मोरया, जय.
ए, चल चल आत.
चल.
2 नंबरला जा.
आम्ही तो बाहेर.
गणपती बाप्पा मोरया, मंगल.